सांगलीत उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या नशामुक्त अभियानाला सुरुवात झाली. वाहनांवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जनजागृती स्टिकर चिकटवत अभियानाची सुरुवात केली. जिल्हा परिषद आवारात हा कार्यक्रम संपन्न झालाय. कार्यक्रमात एका दुचाकी आणि एका रिक्षावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्टिकर चिकटविले. यावेळी जिल्हा परिषदेच्या CEO तृप्ती धोडमिसे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे आणि RTO निरीक्षक उपस्थित होते. हे अभियान जिल्हाभर राबवले जाणार असून नशामुक्त अभियानाला वाहनधारकांना साथ द्यावी असे आवाहन RTO प्रसाद गाजरे यांनी केले.
नमस्कार. उपप्रादेशिक परिवहन सांगली मार्फत नशामुक्त सांगली या अभियानामध्ये आम्ही सक्रिय सहभाग नोंदवण्याचं ठरवलं. त्यानुसार आम्ही स्टिकर आणि पॅम्पलेट छापलेले आहेत. तर हे स्टिकर RTO कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक वाहनांवरती लावले जाणार आहेत. त्याचसोबत रस्त्यावरती जी काही वाहनं आहेत त्याच्यावरती देखील हे स्टिकर लावले जाणार आहेत.